हेडलाईन्स नंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मेट्रो फास्टच्या माध्यमातून आपल्याला बातम्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे. मात्र त्याआधी छत्तीसगडमधून एक ब्रेकिंग न्यूज आहे. पत्रकार मुकेश चंद्राकर हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट आली आहे. मुख्य आरोपी सुरेश चंद्राकरला अटक करण्यात आली आहे. SIT पथकाकडून आरोपीला हैदराबादमधून अटक करण्यात आली आहे. ठेकेदार सुरेश चंद्राकर याची पत्नीही ताब्यात आहे. छत्तीसगडचे पत्रकार मुकेश चंद्राकर हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट आहे. मुख्य आरोपीला अटक करण्यात आली. SIT पथकानं हैदराबादमधून या आरोपीला अटक केली आहे. ठेकेदार सुरेश चंद्राकर याची पत्नीही सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. छत्तीसगडचे पत्रकार मुकेश चंद्राकर हत्या प्रकरणातली एक अपडेट आहे. मुख्य आरोपी सुरेश चंद्राकर होता आणि त्यालाच सध्या अटक करण्यात आली आहे. SIT पथकानं ही अटक केली असून हैदराबादमधून त्याला अटक करण्यात आली आहे.